आरोग्य विभाग सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं वैद्यकीय अधिकाऱ्यांची भरती प्रक्रियेची जाहिरात एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसारित करण्यात आली होती. यासाठी पाच व सहा ऑगस्ट रोजी मुलाखती घेण्यात आल्या. मुलाखतीच्या अगोदर पात्र अपात्रतेची यादी प्रसारित करणं गरजेचं असताना तसे न करता ठराविक उमेदवारांना फोन करून मुलाखतीला बोलावले गेले. उर्वरित काही उमेदवार मुलाखतीकरिता मुलाखत स्थळी आले असता त्यांना तुमचे नाव यादीमध्ये नाही म्हणून जाण्यास सांगण्यात आलंय. यातील काही उमेदवारांनी एन एस यू आय जिल्हाध्यक्ष चेतन घोडके यांना संपर्क करून ही माहिती सांगितली असता चेतन घोडके यांनी तात्काळ मुलाखतीच्या ठिकाणी जाऊन संबंधित अधिकाऱ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलीस प्रशासनाने अरेरावीची भाषा करत दबाव टाकून तिथून पाठवून देण्याचा प्रयत्न केला. तर या विरोधात विद्यार्थी नेतृत्व चैतन्य घोडके आक्रमक झालेले पाहून मनपा उपायुक्त लोकरे साहेब भेटण्यास आले व इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांची मुलाखत आम्ही घेऊ असं सांगून यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. या संदर्भात आरोग्य अधिकारी राखी माने यांना जाब विचारण्यासाठी गेले असता त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचं समाधानकारक असं उत्तर मिळालं नाही. तसेच उपायुक्त लोकरे हे या संदर्भात घेऊन ऐकण्याचे स्वास्थ्यही दाखवलं नाही. सदर भरती प्रक्रिया ही रद्द करून नव्याने पुन्हा भरती प्रक्रिया राबवा व कॅमेरासमोर उमेदवारांच्या मुलाखती घ्याव्यात, अन्यथा या विरोधात संविधानिक मार्गाने आंदोलन करण्यात येईल असा इशारा सोलापूर जिल्हा एन एस यू आयच्या कडून निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आला. यावेळी एन एस यू आय जिल्हाध्यक्ष चैतन्य घोडके, सामाजिक कार्यकर्ते डी डी पांढरे, मिटून कांबळे, गुंजेगावचे सामाजिक कार्यकर्ते दत्तामामा पवार, कामगार नेते कबीर तांडुरे यांसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
मनपाच्या आरोग्य विभागाकडून एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी वैद्यकीय अधिकारी कंत्राटी पद्धतीने घेण्याची जाहिरात निघाली होती. त्या संदर्भात पाच सहा सात रोजी ऑगस्ट महिन्यामध्ये इंटरव्ह्यू घेण्याचे ठरले होते. मुलाखतीद्वारे हे अधिकारी घेण्याचे ठरले होते. परंतु सदर मुलाखतीला ठराविक जवळच्याच लोकांना बोलवून बाकीच्या अन्य लोकांना त्या संदर्भात कोणताही संपर्क न करता ठराविक लोकांच्याच मुलाखती घेण्याचे ठरवलं. इथं मुलाखतीच्या ठिकाणी आम्ही आलो असता त्यावेळेस मनपाचे उपायुक्त लोकरे साहेब यांची भेट घेतली असता त्यांनी सांगितलं की आता जे उपस्थित आहेत सगळ्यांचीच घेतो, पण जे सकाळपासून तुमच्या मनपाकडे येऊन गेले आरोग्य विभागाकडे इंटरव्ह्यूला, त्यांना तुम्ही माझ्या तुझं यादीत नाव नाही आहे म्हणून परत पाठवून दिलं तुमच्या कर्मचाऱ्याने. त्या ठराविक लोकांचं काय झालं, त्यांना परत का पाठवलं आणि ठराविक लोकांनाच का बोललं, असा प्रश्न लोकरे साहेबांना विचार असा लोकरे साहेब कोणत्या प्रकारे उत्तर द्यायला तयार नाही आहेत आणि त्यांच्याकडे कोणतंही उत्तर नाही आहे आणि ठराविक लोकांनाच ते बोलवून घेत आहेत. या गोरगरीब बाकीच्या लोकांना का बोलून घेतलं नाही किंवा हे फक्त ओळखी पाळखीच्या लोकांना बोलून घेतलं की का जवळच्या जवळच्या लोकांना बोलून घेतलं, असा प्रश्न असा प्रश्न इथं उपस्थित होत आहे. ही भरती प्रक्रिया खरंच पारदर्शक झाली का, हे ह्या माध्यमातून हा प्रश्न मला प्रशासनाला विचारायचा वाटतंय. प्रशासन ह्यावर कुठेही दाद घेण्याची तयारी तयारी दाखवत नाहीये. प्रशासन हे गेंड्याच्या कातडीचं प्रशासन तयार झालेलं आहे. या मनपाच्या या उद्या ह्याच्यानंतर जर लवकरात लवकर जर याचा निकाल आणि भरती प्रक्रिया रद्द जर नाही केली तर आम्ही याच्याविरुद्ध उपोषणाला बसणार आहे व उद्या क्रांतिदिनी महापालिकेतील अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात आंदोलन आम्ही करणार आहे.